नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मी मिथिल पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओचा टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर आज मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आमचा, आम्ही दरवर्षीप्रमाणे गेली 8 वर्ष झाली आम्ही स्टॉल टाकतोय फटाक्यांचा दिवाळीच्या अगोदर, दिवाळीसाठी. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही आता स्टॉल टाकलाय. तर तिथे फटाके कसे आहेत, काय किंमत आहे, डिस्काउंट कसा असेल, त्याबद्दल माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि फटाके एकदम स्वस्त असणार आहेत मित्रांनो, तर व्हिजिट करा आपल्या स्टॉलला किंवा मला डायरेक्ट मेसेज करा इंस्टाग्रामवर. मी तुम्हाला स्वस्त दरात आणि चांगला डिस्काउंट देऊन फटाके देईल मित्रांनो. तर आता व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगतो आपला शॉप कुठे आहे. तर आपला शॉप आहे कशेळी कोळीवाड्यामध्ये, बंदर रोड आहे, त्या रोडला आपला शॉप आहे. तर मी तुम्हाला तिकडे कसं यायचं ते दाखवतो. तर आता मी उभा आहे बघा, टोलनाका आहे समोर. मी आता आहे इथे आपला टोलनाक्याच्या समोर उभा आहे. इथून लेफ्ट मारला ना तुम्ही, हे बघा गाड्या जात आहेत, तर खाली रस्ता उतरतो ग्राउंड जवळ, म्हणजे गावामध्ये रस्ता जातो. हा सरळ रस्ता जातो तो काल्हेरला. इथून आता असे गेले ना तुम्ही तर हा रस्ता जातो ठाण्याला आणि हा रस्ता जातो काल्हेर भिवंडीला. तर मित्रांनो, तुम्ही जर काल्हेर किंवा भिवंडीवरनं येत असाल ना तर इथून असे आले ना की हे बघा इथे एक क्रॉसिंग आहे, या गाड्या जात आहेत बघा. तिथून तुम्हाला राईट घ्यायचा आहे काल्हेरवरून आले तर. राईट घेऊन मग तुम्हाला इथे आतमध्ये जायचं आहे. हे बघा आता ही गाडी जाते बघा, बाईक, तिथे जायचं आहे. आणि जर तुम्ही ठाण्यावरून आले ना असे तर ठाण्यावरून आल्यावरती मग तुम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे. मग लेफ्ट घेतला किंवा काल्हेरवरून आल्यावर राईट घेतला की तुम्हाला खाली उतरून मग लगेच एक चौक लागतो. खाली उतरल्यावरती ग्राउंड आहे लेफ्टला, ग्राउंडला लागूनच एक चौक आहे इथून लेफ्ट घेतल्यावर. त्या चौकातनं मग तुम्हाला राईट मारायचा. मी तुम्हाला पुढे दाखवतो तो पण रस्ता. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. मित्रांनो, टोलनाक्यावरनं उतरले ना की इथे हा चौक लागतो. मग या चौकातनं तुम्हाला राईट मारायचं आहे. राईट मारल्यावरती लगेच हे बघा इथे असा आपला शॉप आहे, इथे स्टॉल लावला इथे. आणि हा आपला केतनदा आहे, तो तुम्हाला माहिती देईल आता आपल्या फटाक्यांबद्दल. अगोदर तुम्हाला स्टॉलची माहिती देईल कुठे आहे ते. तर सांग केतनदा, कुठे आहे?
नमस्कार, माझं नाव केतन शांताराम पाटील. आमच्या इथे स्टॉल आहे जय अंबे फटाका स्टॉल. जवळजवळ 8 वर्ष जास्त झाले आम्ही स्टॉल लावतो इथे. आपण टोलनाक्यावर उतरलो की डायरेक्ट पहिलाच राईट की आपला स्टॉल लागतो. असं आहे. आपल्याकडे मस्तपैकी स्वस्त आणि मस्त चांगल्या दरात फटाके मिळतील. तुम्ही एकदा नक्की भेट द्या आमच्या फटाका स्टॉलला.
हां.
तर बघा हे फटाके बघा.
तर मला केतनदा सांग की आता हे एवढे फटाके आहेत, याची प्राईस काय आहे, डिस्काउंट काय असेल? म्हणजे आता हे फुलभाजे आहेत, तर हे कलरचे आणि साधे पण दिसत आहेत, तर यांची प्राईस मला सांग काय आहे म्हणजे असं.
हा हा याच्यात 2-3 टाईप आहेत. एक
हां
30 सेंटीमीटर आहे,
हां
ह्याची 100 रुपये प्राईज आहे,
हां
कुठली पण घे. आणि जी 15 सेंटीमीटर आहे रेड ग्रीन, ती पण 100 रुपयाचं आहे, कारण त्याच्यात 10 असतात आणि याच्यात 5 असतात, त्या हिशोबाने ते प्राईज आहे.
हां, 100 रुपयाला 5 असतात. हां बरोबर, म्हणजे याच्यामध्ये 10 असतात, 5 असतात आणि ग्रीनमध्ये हां छोटेवाले, हां हे.
याच्यात 5 असतात. ग्रीन छोटेवाले असतात ना, 15 सेंटीमीटर. हां,
तर मित्रांनो या ज्या आहेत ना या साध्यामध्ये आहेत, कलर आहेत, हा मल्टी कलर आहे, हां क्रॅकलिंग आहेत, हे बघा अशा आहेत.
क्रॅकलिंग हे बघा, हे बघा, ह्या अशा
तर ह्या कितीला बोलले तुम्ही?
100 रुपये.
100 रुपयाला. आणि या सगळ्या 100लाच आहेत, फक्त याच्यात 5 असतात, मोठे आहेत म्हणून, आणि याच्यात 10 असतात.
हां, 10 असतात असं.
तर बाकीच्या
बाकीच्या दुसऱ्या पण आहेत छोट्या साईजमध्ये, ती 50ला आहे, ती 60ला आहे, 12 mm, 10 mm, ह्या नॉर्मल आहेत.
हां हां या नॉर्मल आहेत ना, साध्या आहेत ना? हां हां,
ही क्रॅकलिंग आहे, ही 60ला आहे. आणि हे साईबाबा आहे.
हे साधे आहेत मित्रांनो एकदम, म्हणजे हां 200ला पॅकेट आहे आणि सुट्टे 20 रुपयाला एक भेटतो तो.
हा एकदम, हे आम्ही 200ला पॅकेट देतो. हा, तसेच इथे कलर कोटी पाऊस आहे.
तर पुढे
एक मिनिट, इथून सुरुवात करू छोट्या पावसांपासून.
हां हां चालेल.
हे बघा, हा छोटा पाऊस आहे, हा आपल्याला 150ला मिळेल.
हां हां,
त्याच्यापेक्षा मोठा आहे.
तोच आहे ना तो?
हा तोच आहे, हे पण कमी आहेत ना, कसे लोकांना क्वांटिटी कमी वाटते ना.
हां. <laughs> प्रत्येकी बॉक्समध्ये 10 असतात मित्रांनो. ते आता काही जण सुट्टे पण घेऊन जातात एक एक दोन दोन, त्याच्यामुळे मग ते कमी दिसतात समोरवरती.
हे बघा, हा 180ला आहे, त्याच्यापेक्षा मोठा, आणि याच्यापेक्षा मोठा हा आहे, हा 220ला आहे.
हा 180ला आहे. हां हां हां
याच्यापेक्षा आणखीन एक मोठा आहे, हा बघा कलर कोटी, हा 250ला मिळेल तुम्हाला.
हां हां
त्याच्यानंतर आणखीन एक आहे, आणखीन थोडा त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी, सेम आहे, फक्त कधी कधी वजनावर असतं ते.
हां,
हा 300ला आहे, हा 350ला आहे. आणि याच्यापेक्षाही अजून चांगला क्वालिटी हवा असेल तर हा बघा 450ला आहे, 450ला
अच्छा. हां हा खूप मोठा आहे, 450ला आहे हा. हा एकदम टॉपचा आहे.
पाऊस.
तर आता पाऊस झालेले आहेत, आता आपण चक्री बघूया.
चक्री बघूया. ही बघा, ही 10 पीसवाली चक्री आहे, ही आम्ही 120ला लावलेली आहे.
ही 120ला आहे.
हा, ही दुसरी आहे, ही 220ला आहे.
आणि ही याच्यात 10 पीस असतात का?
आणि याच्यात 25 पीस असतात.
अच्छा, याच्यात 10 आणि याच्यात 25, म्हणजे सेमच आहेत त्या, फक्त ते क्वांटिटीची हे आहे त्याच्यामुळे.
ही 220ला आहे. साईज क्वांटिटी. हा हा आहे स्टँडर्डच्या जमीन चक्कर, याच्यापेक्षा थोडा मोठा.
हां हां,
हा आम्ही 250ला लावला आहे.
250ला आहे.
हा तो स्टँडर्डचा असल्यामुळे 250ला आहे.
आणि हा हां
दुसरा एक नॉर्मल कंपनी आहे, ही 180ला आहे.
हां, स्टँडर्डचा थोडा महाग असतो म्हणून मग तो 250ला आहे.
10 पीस असतात. हा आणि तुम्हाला
आणि सेम त्याची दुसरी कंपनी आहे, तो कितीला?
हा
180ला ना?
180ला.
180ला.
त्याच्यातच डिलक्स आहे, म्हणजे त्या दोनांपेक्षा आणखीन मोठी.
हां, 300ला.
ही 300ला आहे.
हे बघा, ही 300ला आहे मोठी त्याच्यामध्ये.
आणि ही बघा, आणि ही ही मोठी आहे, ही 320ला आहे.
आणि ती ही सगळ्यात मोठी आहे, ही 320ला आहे, सगळ्यात मोठी. आता हे काय आयटम आहेत सांगणार का?
हा बुलेट बॉम्ब आहे.
अच्छा, हा बुलेट बॉम्ब आहे, म्हणजे तो बॉम्बसारखाच वाजतो.
हा बॉम्ब सारखाच वाटतो.
तो कितीला आहे?
तो 80ला आहे.
80 रुपयाला एक पॅकेट आहे मित्रांनो, बघा.
हा आणि हा बुलेट का बाप आहे.
हा हा त्याचा बाप आहे, <laughs> बुलेट का बाप म्हणून.
हा बाप आहे बघा, त्याचा बाप आहे.
हा त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे. तो कितीला आहे?
हा 130ला आहे.
हा 130ला आहे मित्रांनो. तुम्हाला प्राईस सांगतोय मी आणि डिस्काउंट पण देण्यात येईल, काही टेन्शन नका घेऊ.
बेन टेन चिटपूट किटकॅट किटकॅट ते आम्ही 100ला लावलं आहे.
आणि हे काय आहे? चिटपुट म्हणून आहे, किटकॅट बोलतात त्याला. ते असे करकर वाजतात ते आहे का?
हा हा करकर वाचत ते आहे, 100ला आहे तो.
हे असे करकर वाजतात ते आहे ना? हां मित्रांनो, हे करकर वाजतं ते असं किटकॅट म्हणून नाव आहे. 100 रुपयाला एक आहे ते.
हा
त्याच्यामध्ये 10 पीस असतात हे बघा. आणि हा आहे सुतली बॉम्ब, सद्दाम सुतली बॉम्ब, एकदम टॉपचा आयटम.
सद्दाम सद्दाम सुतली बॉम्ब. हा हा आम्ही 150ला लावला आहे.
हां, अच्छा, हा 150 रुपयाला आहे. बघू शकता 10 पीस आहेत त्याच्यात.
10 पीस असतात.
सद्दामचा आहे, एकदम टॉप टॉप क्वालिटी आहे मित्रांनो.
आवाज एक नंबर आहे.
आवाज एक नंबर आहे त्याचा.
आल्यावर डिस्काउंट मिळेलच तुम्हाला.
हां, डिस्काउंटचं काय टेन्शन नाही घ्यायचं, डिस्काउंट एकदम घरच्यासारखा देतो आम्ही.
हा बघा, हा जो किटकॅट आहे ना, पहिला तुम्ही बघितला हा वाला, हा त्याच्यापेक्षा मोठा आहे.
हां, हा जो किटकॅट आहे ना, हां
हा 150ला आहे.
हा बघू शकता मित्रांनो, हा 150 रुपयाला आहे, त्याच्यापेक्षा मोठा आहे त्या किटकॅटपेक्षा.
हा बटरफ्लाय आहे, बटरफ्लाय हा 200ला आहे.
हां, आणि हा बटरफ्लाय आहे, हा 200 रुपयाला आहे.
10 पीस असतात.
अच्छा, 10 पीस असतात मित्रांनो त्याच्यात, बघू शकता तुम्ही. आणि आता हे काय आहे?
हे पेन्सिल, लहान मुलांना आवडते ती पेन्सिल.
हां, पेन्सिल. हां, अच्छा
ही छोटी साईज आहे, मोठी साईज आहे.
अच्छा, म्हणजे ते असं फुलभाज्यासारखाच तो प्रकार आहे, पण थोडा वेगळा आहे.
हा हा 100ला आहे, हा 120ला आहे.
अच्छा, हे हा 100ला, हा 120ला असं आहे. दोन दोन कंपन्या आहेत त्या, त्याच्यामुळे वेगवेगळी प्राईस आहे. मित्रांनो, इथे आता हे काहीतरी आपटी बॉम्ब सारखे दिसत आहेत.
लहान मुलांसाठी जसा लसूण बॉम्ब कसा असतो तसंच हा कपवाला आहे.
अच्छा, अच्छा.
आपटायचा. हा आपल्याला 25ला एक पीस आहे.
हां.
250ला अख्खा पॉकेट पडेल तुम्हाला.
हां, तर 10 पीस आहेत मित्रांनो त्याच्यात, बघू शकता तुम्ही. 10 पीस आहेत, 25 रुपयाला एक आहे आणि 250ला अख्खा बॉक्स पडतो तो. त्यात कमी पण होईल त्याच्यात पण, त्यात काय एवढं टेन्शन नाही घ्यायचं. तर पुढे हे काय आहे?
हे बिजली.
बिजली. अच्छा, या सुट्ट्या फटाक्या आहेत का?
सुट्ट्या फटाके आहेत.
अच्छा, हे कितीला आहे?
हे 70 रुपयाला लावलं आहे मी.
अच्छा, 70 रुपयाला पॅकेट आहे मित्रांनो. हा सुट्ट्या फटाक्या आहेत, ते एक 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 वाजवायला टाइमपास आहे मित्रांनो हे.
100 पीस असतात त्याच्यात, 100 पीस. आणि हा आपला
आणि हा कुठला आयटम आहे?
हा हे आहे आपला विडी बॉम्ब.
बिडी बॉम्ब. अच्छा, बिडी बॉम्ब आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे ती.
क्वालिटी वाईज एक नंबर. हा 30 रुपयाला एक पीस आहे, 300ला अख्खा पॅकेट आहे.
अच्छा,
कारण आवाज एक नंबर आहे. बाकी दुसरा सुद्धा होता एक 200वाला, तो संपलाय.
हां हां, तो संपला.
त्याचा आवाज पण खास नव्हता, म्हणून आम्ही हाच लोकांना सुद्धा हाच सांगतो की हाच तुम्ही घ्या, एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
अच्छा अच्छा, तर मित्रांनो याच्यात पण 10 पीस असतात.
आवाज
आणि कितीला बोलले तुम्ही तो?
300ला आहे.
300 रुपयाला आहे मित्रांनो तो. त्याच्यात पण कमी होईल, टेन्शन नाही तेवढं.
हे बघा पॉपअप आहे, पॉपअप आहेत.
आणि हे पॉपअप आहेत, दोन प्रकारचे पॉपअप आहेत मित्रांनो.
हा एक पिवळा एक हा 10 रुपयाला एक पीस आहे, 500ला अख्खा बॉक्स पडेल.
अच्छा, बॉक्स आहे. अच्छा, त्याच्यात किती असतात पीस?
50 पीस असतात.
अच्छा, एकामध्ये 50 पीस असतात मित्रांनो. म्हणजे असे हे छोटे छोटे डबे एकामध्ये 10 रुपयाला एक आहे ते, आणि पूर्ण बॉक्स घेतला तर 500 रुपयाला 50 पीस भेटणार तुम्हाला.
500ला. हां, आणि फटाके जास्त घेतल्या तर तुम्हाला डिस्काउंट हा मिळणार.
तर डिस्काउंट पण मिळणार, बरोबर आहे. आणि हे काय आहे?
हे रोल आहे,
अच्छा, हां, हे बंदुकीचे रोल आहेत मित्रांनो.
बंदुकीचे रोल आहे.
आपल्या जुन्या ज्या बंदूक होत्या ना त्याचे रोल आहेत. आणि हे नवीन बंदुकीचे आहेत ना?
हा नवीन बंदुकीचे.
अच्छा, हे रिंग रोल आहेत मित्रांनो. याची काय प्राईस आहे?
हा 150ला आहे.
अच्छा, हा 150 रुपयाला पॅकेट आहे मित्रांनो.
आणि हा आपला रिंग रोलवाला आहे.
रिंग रोल आहे हा बघा, हा रिंग रोलवाला म्हणजे नवीन आयटम आहे हा. ते जुना झाला तसा, <clears throat> बरीच वर्ष झाली पण अजूनपर्यंत नवीनच आहे. तर हा एक प्रकार आहे त्याच्यामध्ये रिंग रोलमध्ये. हा कितीला आहे?
तो 20ला एक आहे आणि 50ला 3 देतो.
20 रुपयाला एक आहे.
50ला 3 आणि 50ला 3 देतो.
20 रुपयाला एक आहे मित्रांनो हा, आणि 50ला 3.
जास्त घेतल्यावर आणखीन डिस्काउंट मिळेल.
अच्छा, डिस्काउंटचं टेन्शन नाही मित्रांनो, डिस्काउंट तुम्हाला फुल भेटेल. आणि पाठीमागे पण हे बघा मोठे आयटम आहे तिथे, फटाक्यांच्या माळा वगैरे आहेत, रॉकेट आहेत मोठमोठे, त्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती देतो.
तशाच वेगवेगळ्या बंदुकी पण आहेत रिंग रोलच्या.
आधी हे बघूया, हे रिंग रोलच्या बंदूक आहेत बघा मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारच्या.
या रिंग रोलच्या बंदुकी सुद्धा आहेत.
हे बघा, एकदम क्वालिटी बेस्ट आहे मित्रांनो.
ही माचीसवाली आहे,
अच्छा, हा ही माचीसवाली आहे मित्रांनो. याच्यात माचीची काडी टाकायची असते बघा.
इथे माचीसची काडी टाकायची.
हा, आणि मारायचं. एकदम भारी आहे मित्रांनो. आवाज एकदम जोरात येतो या बंदूकचा. माचीसची काडी टाकली ना की आवाज एकदम जोरात येतो. तर आता आपण पाठीमागचे ते आयटम बघूयात. मोठे आयटम आहेत, बार वगैरे आहेत, हे बघा माळा आहेत याच्या. आणि कितीला आहे केतनदा?
ही हंटर डिलक्स आहे, मोठीवाली माल आहे.
हां,
ही 120ला एक पीस मिळेल.
अच्छा, 120 रुपयाला एक पीस आहे.
10 पीसचा बंडल आहे, 1200ला आहे. असं
अच्छा, 10 पीसचा बंडल आहे मित्रांनो तो. 1200ला पूर्ण बंडल आहे, 10 1200ला येणार. आणि एक 120ला आहे. त्याच्या बाजूलाही बघा, त्याच्यापेक्षा छोटी आहे, 60वाली आहे ही.
छोटी आहे, ही 60वाली आहे. ही त्याच्यापेक्षा छोटी 30वाली आहे
त्याच्यापेक्षा छोटी ही 30वाली आहे.
आणि आणखीन छोटी 21वाली आहे.
हां, त्याच्यापेक्षा एकदम छोटी आहे बघा. म्हणजे कोणच नाराज होऊन नाही जाणार मित्रांनो. ज्यांना मोठी हवी आहे ते मोठी घेतील, लहान हवी आहे ते लहान घेतील, असं आहे. आणि ते बाजूला कुठले आयटम आहेत ते?
हे double sound, triple sound, double sound
हां, अच्छा, हा डबल बॉम्ब म्हणजे वर जाऊन वाजतो एक.
वर खाली पण फुटतो आणि वर पण फुटतो.
अच्छा, हा खाली पण फुटतो मित्रांनो हा, आणि वर पण फुटतो. डबल बॉम्ब म्हणून आहे.
हा 100 रुपयाला एक पीस आहे, 5 पीस असतात त्याच्यात.
अच्छा अच्छा अच्छा, हा ट्रिपल आहे, वर जाऊन दोनदा फुटतो का?
हा ट्रिपल बॉम्ब आहे, हा 120ला आहे. हा 3 वेळा वर जाऊन दोनदा, खाली एकदा.
अच्छा, हां. तर मित्रांनो असे दोन आहेत. तो कितीला आहे दोनवाला?
दोन वर 100ला आहे आणि हा 120ला आहे.
अच्छा, हा 100ला आहे आणि तो तीनवाला 120ला आहे.
120ला आहे.
तर
तसंच एक पहिला कशी लक्ष्मी बॉम्ब वगैरे असायची, कचरा करणारे फटाके, ते हे आहेत.
हां हां, अच्छा, हां, लक्ष्मी बॉम्ब पहिला बोलायचे ते आता बॅन झालेले आहेत मित्रांनो.
हा 40ला एक आहे. नाही, हा 50वाला आहे.
तोच आहे तो, पण फक्त त्याची पॅकिंग वेगळी येते आता.
हा
तर तो कचरा करणारा प्रकार आहे.
40वाला आहे.
आणि त्याच्यातच हा 40वाला आहे छोटा
आणि हा एक छोटा बेबी रॉकेट,
बेबी रॉकेट.
हो 10 पीस असतात.
अच्छा, हा कितीला आहे हा?
हा 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे. 10 पीस असतात मित्रांनो. बेबी रॉकेट एकदम छोटा रॉकेट आहे बघा, 10 पीस 100 रुपये. आणि
हा कॉर्नेशनचा आहे रॉकेट,
कॉर्नेशनचा रॉकेट आहे.
हा 150ला आहे,
अच्छा, हा 150ला आहे मित्रांनो. याच्यात किती पीस असतात?
10 पीस.
याच्यात पण 10 पीस असतात मित्रांनो, 150 रुपयाला.
हा पण आहे क्रेझी, ही दुसरी कंपनी आहे क्रेझी रॉकेट, हा 120ला आहे.
अच्छा अच्छा, हां, हा 150ला आहे आणि ती दुसरी कंपनी आहे, तो 120ला एक पॅकेट आहे मित्रांनो.
हा
त्याच्यात पण 10 पीस असतात. आणि हे मोठे दिसत आहेत रॉकेट, रॉकेटच आहे ना?
हे हा विजलिंग रॉकेट सिटीवाले
अच्छा, हा सिटीवाला रॉकेट आहे मित्रांनो, 400 रुपयाला आहे.
400ला, 10 पीस असतात. दोन्ही आहे ते एकूण, पण एक पॅकेट मिळेल 10 पीस 400ला.
अच्छा, हां, तर ते दोनचा बंडल आहे मित्रांनो. तो एक तुम्हाला हवा असेल तर तो 400 रुपयाला आहे, त्याच्यात 10 पीस असतात. विस्लिंगचा आहे तो, म्हणजे सिटीचा आहे. आणि हा 3 साऊंड रॉकेट आहे.
हा 3 साऊंड रॉकेट आहे, हा ते 350ला आहे.
अच्छा, हा 350 रुपयाला आहे मित्रांनो. याच्यात पण 10 पीस असतात. आणि एक अजून आहे,
हा सुद्धा रॉकेट आहे, क्रॅकलिंग रॉकेट, वर जाऊन क्रॅकलिंग होतो. हा पण 350ला.
अच्छा, हां, हा क्रॅकलिंग म्हणून आहे दुसरा, 350 रुपयालाच आहे तो. 10 पीस असतात त्याच्यात पण, प्रत्येकामध्ये 10च पीस असतात मित्रांनो.
हा आणखीन एक रॉकेट आहे, हा 200ला आहे.
अच्छा, हा 200 रुपयाला आहे मित्रांनो.
कंपनी असतात, आता तुम्हाला वाटेल अरे साईज सेम आहे कंपनी आणि वजनानुसार असतं ते सर्व.
कंपनीनुसार आहे मित्रांनो. अच्छा
हा 2 साऊंड आहे, हा 300ला आहे.
अच्छा,
जसं हा 3 साऊंड आहे, वर जाऊन 3 वेळा वाजेल, तसा हा 2 साऊंड आहे कॉर्नेशनचा, हा 300ला आहे.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा, तो 2 साऊंड आहे मित्रांनो, तो 300 कितीला आहे?
320.
320ला आहे मित्रांनो. त्याच्यात पण 10 पीस असतात, कंपनीनुसार असतं मित्रांनो. आणि हे काय आहे? पाऊस वाटतो यार.
हे पाऊस आहे, एक 2-3 मिनिट पाऊस तो हे होईल तिन्ही साईडून, 1 2 3 लावल्यावर 350ला आहे हा.
अच्छा अच्छा अच्छा, 350 रुपयाला आहे मित्रांनो. पाऊस आहे मोठावाला, 3 साईडने तो हे होतो. पार्टी वगैरे साठी पण मस्त आहे तो. पार्टी वगैरे करत असेल तर त्याच्यासाठी पण मस्त आहे मित्रांनो, तो बघू शकता. आणि हे काय आहे?
हा सिंगल शॉट लावतो नाही का,
हा सिंगल शॉट आहे मित्रांनो हा.
यात पाच पीस आहेत.
अच्छा मित्रांनो, सिंगल शॉट आहे, 5 पीस आहेत त्याच्यात, 300 रुपयाला.
हा 300ला आहे कॉर्नेशनचा.
कॉर्नेशनचा आहे तो, हे बघा कॉर्नेशन कंपनीचा आहे. आणि हे काय आहे?
हा पण पाऊस सारखा आहे, हा 200ला आहे.
अच्छा अच्छा, हा पण पावसाचाच प्रकार आहे मित्रांनो, 200 रुपयाला आहे, बघू शकता.
हा स्काय स्पोर्ट्स, हे आहे स्काय स्पोर्ट्स.
हे पण तेच आहे ना?
नाही, हे काय स्पोर्ट्स वर जाऊन वरचा आयटम.
अच्छा अच्छा, हे पण वरचा आयटम आहे मित्रांनो, स्काय फोर्स म्हणून, 250 रुपयाला आहे, बघू शकता.
हा 250ला आहे. हे पण 250ला आहे.
अच्छा, हे पण 250ला आहे, ते पण सेमच आहे, वर जाऊन फुटतो तो.
आणि स्काय हेलिकॉप्टर
आणि हा स्काय स्क्रॅपर म्हणून आहे हेलिकॉप्टर, वर 250 रुपयाला आहे, बघू शकता मित्रांनो.
हा 250ला आहे.
आतमध्ये तुम्हाला दिसतोय तर तो हेलिकॉप्टर सारखा उडत उडत जातो वर. 250ला आहे ना?
हा 5 पीस असतात.
याच्यात किती पीस असतात? 5 पीस असतात मित्रांनो याच्यात. आणि हा 7 शॉट आहे बहुतेक, हां 7 कलर शॉट आहे मित्रांनो, 500 रुपयाला आहे.
7 शॉट आहे, 500ला आहे हा. हा कॉर्नेशन, कॉर्नेशन
याच्यात किती पीस आहेत? हा नाही सॉरी, हा 7 शॉट आहे.
त्यात असतील 5 असतील बहुतेक करून,
हां, तर मित्रांनो हा 500 रुपयाला आहे.
5 अथवा 10 पीस असतील याच्यात बहुतेक.
हां
हा एक आहे 7 शॉट, 7 कलर शॉट आहे.
अच्छा, हा पण 7 कलर शॉट आहे. हा कितीला आहे?
हा 450ला आहे.
हा 450ला आहे मित्रांनो.
10 पीस.
10 पीस आहे त्याच्यात, बघू शकता. असे 10 पीस आहेत, 7 कलर शॉट आहे. आणि हे वर माळा आहेत का?
हा ही 1000ची माल आहे,
अच्छा, हा ही 1000ची माळ आहे मित्रांनो, बघू शकता. कितीला आहे?
ही 350ला आहे.
ही 350ला आहे मित्रांनो. आणि हे दुसरी कुठली आहे?
ही 2000ची माल आहे, ही 700ला आहे.
ही 2000ची माळ आहे मित्रांनो, 700 रुपये. ती 350ला आहे आणि ही 700 रुपयाला आहे. ती 1000ची आहे आणि ही 2000ची आहे.
मित्रांनो, केतनदानी आपल्याला फटाक्यांची प्राईस वगैरे सांगितली, डिस्काउंट पण देण्यात येईल मित्रांनो.
हा.
तर डिस्काउंटबद्दल माहिती द्या मित्र या केतनदा, काय म्हणजे कसा असेल वगैरे.
कसं आहे, तुम्ही एकदा आमच्या दुकानाला भेट द्या.
हां.
तुम्हाला एक 10 ते 15 जसा फटाके घ्याल त्या हिशोबाने आम्ही डिस्काउंट देतो. 10 देतो, कोणाला 15 देतो असं.
अच्छा. हां, जसे फटाके घ्याल मित्रांनो तसा डिस्काउंट असणार आहे. असा ठरलेला नाही आहे की एवढाच द्यायचा आहे, तर जसे फटाके घ्याल तसा देणार आणि चांगला डिस्काउंट देणार मित्रांनो. आणि इथे दिवे पण दिसत आहेत, मी फटाके दाखवले तुम्हाला, इथे दिवे पण ठेवलेले आहेत. तर ते कशासाठी ठेवलेत ते विचारू मित्रांनो आपण केतनदाला. तर हे दिवे कशासाठी ठेवलेत केतनदा, विकायला ठेवलेत का?
कसं आहे, नाही नाही, कसं आहे, आपल्याकडून दरवर्षी फटाके घेतात, तर आम्ही असा विचार केला की काहीतरी कॉम्प्लिमेंट देऊया, छोटीशी भेट.
अच्छा. हां. हां. अच्छा.
त्यासाठी मग आम्ही हे दिवे आणले.
अच्छा, हे रिटर्न गिफ्ट म्हणून दिलेले आहेत.
रिटर्न गिफ्ट. हा, म्हणजे कोणी फटाके, हा
स्वखुशीने म्हणजे असं फटाके घेईल त्यांना हे दिवे देतो मित्रांनो.
दिवे देतो आम्ही, जे कोणी फटाके घेईल त्यांना, चला आपल्याकडून छोटीशी एक दिवाळीची भेट असं आहे.
अच्छा, तर मित्रांनो हे दिवे दिवाळीची भेट म्हणून आम्ही द्यायचा विचार केला यावर्षी. दरवर्षी आपले जे रिटर्न कस्टमर असतात आपल्याला, तर त्यांच्यासाठी आपण हे दिवे मित्रांनो देण्याचा विचार केला आहे आता. म्हणजे जे फटाके घेतील त्यांच्यासाठी दिवे देण्याचा विचार केला आहे. तर बघू शकता मित्रांनो, एवढे सगळे फटाके आहेत. हा एक स्टॉल आहे आमचा, आणि एक इथे बघू शकता हे चौक आहे ना, त्याला लागून ग्राउंड आहे, छत्रपती शिवाजी मैदान आहे, शिवाजी महाराज मैदान आहे मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराज.
तर तिथे पण एक स्टॉल आहे आमचा, तो आता सध्या बंद आहे आज, आता आम्ही तो संध्याकाळी चालू करतो. तर इथे बघू शकता एवढे फटाके आहेत आणि तिथे पण सेम फटाके आहेत आणि सेम रेट आहे आणि सेम डिस्काउंट तिथे पण दिला जाईल मित्रांनो. जर तुम्हाला ही होती माहिती फटाक्यांबद्दल, रेट होता तो सगळा तुम्हाला सांगितला, डिस्काउंट वगैरे सांगितला आणि कसे फटाके आहेत त्याबद्दल पण मी सांगितलं. तर व्हिजिट करा मित्रांनो, चांगला डिस्काउंट भेटेल तुम्हाला आणि फटाके चांगले आहेत मित्रांनो. गेली 8 वर्ष झाले आम्ही करतो हे फटाक्यांचा बिझनेस, सगळे भाऊ मिळून. चांगले फटाके असतात, कोणाची कंप्लेंट येत नाही एखाद, त्यामुळे सांगतोय व्हिजिट करा, चांगले फटाके भेटतील तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि शेअर पण करा जास्तीत जास्त. तर भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.